सर्वांना नमस्कार. आपल्या TheRhythmQuill या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की आपण बऱ्याचदा मराठी सिरियल्स बघत असतो आणि त्यांची जी टायटल सॉंग्स असतात ती खूप पॉप्युलर असतात. जुनी जरी असली तरी अजूनही आपल्या कानावर त्यांची चाल रेंगाळत राहते. मग कधी कधी असं खूप इच्छा होते की आपण ते म्हणूया, सर्वांच्या समोर सादर करूया. तर असेच खूप छान पॉप्युलर असे काही टायटल सॉंग्स आहेत, ते तुमच्यासमोर मी आज प्रेझेंट करते. त्यातलं पहिलं उंच माझा झोका. तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल की ही सिरियल जवळपास 10 ते 12 वर्षांपूर्वी झी मराठीवर लागायची आणि त्यामध्ये महादेव रानडे आणि त्यांची मिसेस यावर आधारित जे काही होतं ते दाखवलेलं होतं, त्यांचा संपूर्ण जीवनपट. तर ते सॉन्ग असं आहे. चांदण्याचा हूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेले भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, कोवळ्या मनास माझ्या भरेना भाजाशय. धबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. तर याची 4 कडवी आहेत. त्यातलं मी आज एक सादर केलं, कारण की आपल्याला अजून 2-3 सिरियल्सची सॉंग्स घ्यायची आहेत. कधीतरी पुन्हा मी एखादा व्हिडिओ असा तयार करेल की त्याच्यात ते संपूर्ण चारही कडवे असतील. खूप सुंदर आशय आहे त्या सर्व कडव्यांचा. आता पुढचं गाणं माझं आवडीचं म्हणजे तुझं वीण सख्या रे म्हणून एक सिरियल यायची. पावसाचे गुज पाखरांची कुजबूज, का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज. रिता आहे वारा गंध वेडा तो नाही, सूर तेच तरीही रास रंगला नाही. आस तुझी ध्यास तुझा भेटशील ना रे, स्वप्न राहील अधुरे तुझ वीण सख्या रे, तुझ वीण सख्या रे, तुझ वीण सख्या रे.
निहिरा जोशी हिचा आवाज मला खूप खूप आवडतो. मध्यंतरी बरेच दिवस तिचं कुठलंच सॉन्ग कानावर पडलं नाही, म्हणून मी वारंवार हीच गीतं ऐकत असते. त्यानंतरचं आहे पुन्हा तिनेच गायलेलं गीत आहे, जुळून येती रेशीमगाठी अशी एक सिरियल होती, खूप पॉप्युलर रोमॅन्टिक अशी सिरियल होती, त्याचं टायटल सॉन्ग. मुक्याने बोलले गीत ते जाहले, स्वप्न साकारले पहाटे पाहिले, नाव नात्याला काय नवे, वेगळे मांडले सोहळे तुझसाठी, हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी, कोणे कुठे बांधल्या रेशीम गाठी, जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. अजून एक होती अवघाची हा संसार. मन माझे मोरपिशी स्वप्न जणू, मन माझे शिशिरातील इंद्रधनू, हुंदक्यांची कुजबुज वेदनांचे अलगुज, नवा छंद नवा ध्यास शोधी नवे आकाश, राखेतून मीच नवा घेतला आकार, उजळून जाई पुन्हा अवघाची हा संसार, ओ अवघाची हा संसार. सोन सकाळी गात भूपाळी येई पहाट वारा, सारी वादळे मुठीत बांधून हासत उभा किनारा, दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी, परी अचानक वाट बदलते एका वळणावरती, काळोखात मज सोबतीस सावल्यान मागे उरती, गुज सुखाचे कधी कुणाला आजवरी उलगडले. मी शोधते एक गाव स्वप्नांच्या पलीकडले, स्वप्नांच्या पलीकडले. धन्यवाद. आजसाठी एवढंच. येऊया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन नवीन छान छान गाणी घेऊन.